अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. कधी ना कधी आपण कोणत्या तरी कारणासाठी कर्ज घेतच असतो. ते छोटे असो किंवा मोठे, शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, तसेच कित्येक कामांसाठी आपल्याला कर्ज लागते. पैशाअभावी ते वाढतच जाते आणि आपण पैसे चुकते नाही केले तर कर्जाचा डोंगर आपल्यावर वाढतो. आजच्या व्हिडिओत आपण कर्जमुक्तीसाठी कोणते उपाय करणार आहोत हे बघणार आहोत. या उपायांमुळे तुमच्यावर असलेले कर्ज दूर होईल. कर्जमुक्तीसाठी आपल्याला एक नारळ आणि काळा धागा लागेल. या धाग्याने आपली उंची मोजायची आहे आणि तो धागा आपल्या उंची इतका घ्यायचा आहे. आपली जितकी उंची आहे तितका धागा या नारळावर गुंडाळावा आणि नारळाची पूजा करावी. तसेच हा नारळ नदीमध्ये, ओढ्यामध्ये तसेच कुठेही वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचा आहे. दुसरा उपाय करण्यासाठी आपल्याला चमेलीचं तेल लागेल. हा उपाय फक्त आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. चमेलीच्या तेलात शेंदूर मिक्स करून नारळावर स्वस्तिक काढावे. त्यानंतर हा नारळ मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करावा. तसेच मारुतीरायाला नैवेद्य दाखवावा आणि ऋणमोचक मंगल स्तोत्र वाचावे. या उपायाने आपल्याजवळ धन येईल, तसेच गरिबीतून मुक्तता होईल आणि लवकरच कर्जमुक्ती होईल. हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. हे उपाय तुम्ही नक्की करू शकता आणि आपल्यावर असलेले कर्ज दूर करू शकता. तुमच्यावर खूप कर्ज असेल तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.